जय श्री राम. नमस्कार मंडळी, ayodhyaतील राम मंदिरातील प्राणप्रतिष्ठा बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडली. यावेळेत जगभरातील अनेक मान्यवर व्यक्ती तेथे उपस्थित होते. श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टनुसार रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठानंतर ram mandir भाविकांसाठी खुले असणार आहे. राम मंदिरात भाविक कधीपासून येऊ शकतात? दर्शनाचे शुल्क असतील का? आरतीची वेळ काय असेल? या ना अशा अनेक प्रश्नांची उत्तरे यामध्ये मिळतील. प्रश्न, भाविक कधीपासून घेऊ शकतात दर्शन? जानेवारी बावीस रोजी प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे जानेवारी तेवीस रोजी मंगळवारपासून भाविक दर्शन घेऊ शकतात. प्रश्न, राम मंदिरात आणखी कुणाची प्रतिमा? ayodhyaतील राम मंदिरातील चार कोपऱ्यात चार देवांचे मंदिर आहेत, ज्यामध्ये शिव, सूर्य, भगवती देवी आणि गणेश मंदिर आहे. यासोबतच अन्नपूर्णा माता आणि हनुमानाचे मंदिर आहे. प्रश्न, राम मंदिरातील आरतीची वेळ काय? राम मंदिरात रामलल्लाची दिवसातून तीन वेळा आरती होणार आहे. पहिली आरती सकाळी सहा वाजून तीस मिनिटांवर असणार आहे, ज्याला जागरण किंवा शृंगार आरती म्हटलं जातं. दुपारी बारा वाजता आरती होणार आहे, ज्याला भोग आरती म्हटले जाते. तिसरी आरती ही संध्याकाळी सात वाजून तीस मिनिटांवर होणार आहे, ज्याला संध्या आरती असं म्हटलं जातं. प्रश्न, कोणत्या वेळेत खुले असेल मंदिर? ayodhyaतील ram mandir सकाळी सात वाजल्यापासून दुपारी अकरा वाजून तीस मिनिटांपर्यंत खुले राहील. त्यानंतर दुपारी दोन ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत भाविकांसाठी दर्शनासाठी खुले असणार आहे. दुपारी अडीच तास भोग आणि विश्रामाकरता मंदिर बंद राहील. प्रश्न, राम मंदिराच्या आरतीमध्ये कसे सहभागी व्हाल? ayodhyaतील राम मंदिराच्या आरतीत सहभागी होण्यासाठी श्रीराम मंदिर तीर्थक्षेत्र ट्रस्टकडून पास घ्यावा लागेल. पासकरिता योग्य वैध ओळखपत्राची आवश्यकता आहे. प्रश्न, दर्शनासाठी शुल्क भरावा लागेल का? ayodhyaतील राम मंदिरात दर्शन निशुल्क आहे. रामलल्लाच्या दर्शनाकरिता कोणतेही पैसे आकारले जात नाही. दिवसातून तीन वेळा होणाऱ्या आरतीला पास मात्र जरूर घ्यावा लागेल. प्रश्न, ayodhyaत कसे जाऊ शकतात? तुम्ही रेल्वे, बस अथवा विमान प्रवास करून ayodhyaत जाऊ शकता. ayodhya रेल्वे स्टेशन ते मंदिरातील अंतर अवघे पाच किलोमीटर आहे. ayodhyaतील महर्षी वाल्मिकी विमानतळाचे अंतर मंदिरापासून सतरा किलोमीटर आहे. लखनौ विमानतळावर उतरून रोड मार्गाने प्रवास करून ayodhyaला जाऊ शकता. प्रश्न, कोण सांभाळणार प्रभू श्रीरामाचे मंदिर? उत्तर, श्रीराम मंदिरचा सगळा सांभाळ श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्ट करणार आहे. या ट्रस्टची स्थापना सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर केंद्र सरकारने केली आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.